आज सर्वांच्याच मनाला चटका लावून जाणारी एक घटना दौंड तालुक्यातील केडगाव येथे घडली आहे. दहावीमध्ये ऐंशी टक्के गुण आणि बारावी सायन्समध्ये एकोणसाठ टक्के गुण घेऊन पास झालेली Vaishnavi Nilange हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येमुळे तिच्या कुटुंबासह तिच्या शालेय मैत्रिणींनासुद्धा याचा मोठा धक्का बसलेला आहे. कायम हसतमुख राहणाऱ्या आणि आपल्याला काहीतरी बनायचंय अशी स्वप्ने बाळगणाऱ्या वैष्णवीने अचानक आत्महत्या का केली असावी असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. वैष्णवीने केलेल्या आत्महत्येचे खरे कारण आता समोर आले आहे. त्यामुळे अन्य विद्यार्थिनींच्या पालकांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. वैष्णवीला बारावी सायन्सनंतर पुण्यात मेडिकल फील्डमध्ये ॲडमिशन घ्यायचे होते. तिला मार्कही चांगले पडले होते. मात्र पुण्यातील शिक्षणाचा खर्च हा तिच्या कुटुंबियांना परवडणारा नव्हता. तिच्या घरची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक होती. तिचे आईवडील दिवसभर काबाड कष्ट करून आपल्या तीन मुलांना शिकवत होते. त्यामुळे वैष्णवीचे पुण्यातील शिक्षण, राहणे आणि खाणे हे त्यांना परवडणारे नव्हते. आपल्याला पैशांशिवाय उच्च शिक्षण घेता येणार नाही हे वैष्णवीच्या लक्षात आले होते. तिला मेडिकल फील्डमध्ये नाव कमवायचे होते, मात्र तिची आर्थिक बिकट परिस्थिती तिला तिच्या फील्डपासून दूर घेऊन जात होती. या सर्व गोष्टींचा विचार करून ती निराश झाली होती. त्यामुळे आर्थिक परिस्थितीला कंटाळून वैष्णवीने अखेर परिस्थितीसमोर हार मानत राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. राज्यात मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याची घोषणा चंद्रकांतदादा पाटलांनी केली आहे. मात्र अजूनही मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षणाची दारे उघडली गेली नसल्याचे दिसत आहे. मुलींना ॲडमिशन घेण्यासाठी शिक्षण संस्थांमध्ये भरावे लागणारे लाखो रुपयांचे डोनेशन आणि राहणे जेवणाचा खर्च हा परवडत नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील हुशार मुलीसुद्धा आता आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत असल्याचे दिसत आहे. आर्थिक परिस्थितीने जर्जर झालेल्या वैष्णवीसारख्या अनेक मुली आज पुण्यात ॲडमिशनसाठी भटकत आहेत. त्यामुळे अजून वैष्णवीसारख्या मुलींचा बळी जाण्याअगोदर सरकारने सर्व सरकारी आणि प्रायव्हेट शिक्षण संस्थांमध्ये मुलींचे सर्व शिक्षण मोफत करण्याची आणि त्यांच्याकडून डोनेशन न घेण्याची ताकीद करणे गरजेचे आहे. सरकारने कडक धोरण अवलंबले तरच यापुढे उच्च शिक्षित मुलींच्या आत्महत्या थांबू शकतात, नाहीतर पुढील येणाऱ्या काळातही परिस्थितीशी हार मानलेल्या वैष्णवी निलंगेसारख्या कित्येक मुली या आपली जीवनयात्रा संपवतील अशी भीती पालकांना वाटत आहे.
परिस्थिती किती बिकट असली तरी मुलींनी हार मानू नये, त्यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलू नये असे आवाहन जवाहरलाल महाविद्यालयाचे प्राचार्य एम एम भिसे सर आणि प्राथमिक शाळेचे शिक्षक तथा शिक्षण सोसायटीचे चे माजी चेअरमन विश्वनाथ कवले सर यांनी केले आहे.
नमस्कार. नुकताच इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला, इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला. एस एस सी बोर्डाकडून हा निकाल जाहीर झाल्यानंतर मुले खूप आनंदित झाली, कारण बोर्डाचा निकाल चांगला लागला, मुले चांगल्या मार्कांनी पास झाली आणि आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी त्यांची जी प्रवेश प्रक्रिया आहे ही प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक क्षेत्रामध्ये सध्याला आपल्याला पाहायला मिळतं की कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा असल्यानं आणि चांगलं शिक्षण मिळवण्यासाठी नामांकित विद्यालया नामांकित महाविद्यालयामध्ये आपल्याला प्रवेश मिळावा यासाठी मुलं मोठमोठ्या शहरामध्ये, पुणे, मुंबई, वेगवेगळ्या शहरामध्ये शैक्षणिक संस्था चांगल्या पद्धतीच्या असल्यामुळे त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी जात असतात. विद्यार्थी हुशार असल्याने त्यांना प्रवेश त्या ठिकाणी मिळूही शकतो, परंतु तिथं शहरासारख्या ठिकाणी राहण्याची सोय, जेवणाची सोय किंवा इतर काही खर्च जास्त असल्याने प्रत्येकाची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सारखी नसल्यानं प्रत्येक पालकाला हा खर्च पेलवला जात नाही. विद्यार्थ्याच्या ॲम्बिशियसपणा, महत्त्वाकांक्षा चांगल्या असूनही उपयोग नाही, त्याला त्याच्या परिस्थितीची जोड द्यावी लागते. प्रत्येक पालकाची सध्या ग्रामीण भागामध्ये आपण राहतो, ग्रामीण भागातील प्रत्येक पालकाची परिस्थिती सारखी नाही आणि त्यामुळं अशा मोठ्या शहरांमध्ये हुशार विद्यार्थी असूनही त्यांना प्रवेश मिळू नये, केवळ आर्थिक परिस्थिती नसल्यानं हे विद्यार्थी थोडेसे त्या प्रवेशाला मुकतात. चांगल्या विद्यालयामध्ये प्रवेश मिळूनही इतर खर्च पेलवत नसल्यानं हे विद्यार्थी थोडंसं नाराज होतात, डिप्रेशनमध्ये जातात, कारण पालकांना इच्छा असूनही त्यांचा खर्च त्यांना तो पेलवला जात नाही आणि हे विद्यार्थी नैराश्यात गेल्यामुळं एक नाराजीतून म्हणा शेव टोकाचं पाऊल उड उचलतात. अशाच प्रकारचे नैराश्य भावनेतून केडगावसारख्या ठिकाणी अगदी टोकाचं पाऊल उचलून आत्महत्यासारखे प्रकार सध्या घडू लागलेले आहेत. मी विद्यार्थी मित्रांनो एवढंच सांगू इच्छितो, मित्रांनो तुम्ही हुशार आहात, तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये नक्कीच करिअर करू शकणार आहात, फक्त तुमचा मार्ग चुकतो आहे. आपल्याला हवे तेच कॉलेज मिळालं पाहिजे असा अट्टहास न धरता आपण आपल्या बुद्धीच्या जोरावरती मिळालेल्या संधीचं नक्कीच सोनं करावं. ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन मिळेल, ज्या ठिकाणी आपल्याला परिस्थितीची तडजोड करता येईल त्या त्या ठिकाणी परिस्थितीची तडजोड करावी. संघर्षातून मनु मनुष्य घडत असतो, त्यामुळं आपलं जीवन अतिशय अनमोल आहे. तुम्ही अशा टोकाचा विचार न करता, आत्महत्येसारखे पर्याय न उचलता आपल्या पालकांचा विचार करावा. जीवन अनमोल आहे, जीवन एकदाच मिळते, त्या त्या जीवन आपलं चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं समृद्ध करता येईल असा मित्रा विद्यार्थी मित्रांनी विचार करावा. एवढंच मी या विद्यार्थी मित्रांना आवाहन करतो आणि थांबतो.
विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये जर समन्वय असेल तर चांगल्या प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळू शकतं. परंतु आज आपण पाहतो की विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी ठराविक शाळा, ठराविक कॉलेज किंवा ठराविक शहरातच त्या ठिकाणी शिक्षण घेण्याचा अट्टहास करतात. पालकांची परिस्थिती त्या ठिकाणी ते समजावून घेत नाही. त्यामुळं पालक आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो आणि त्यातून काही वेळा विद्यार्थी चुकीचा आणि टोकाचा अशा प्रकारचा एखादा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे पालकांची परिस्थिती असेल, विद्यार्थ्यांना गुणवत्ता असेल, सगळ्या गोष्टी असतील, परंतु म पालकांची जर आर्थिक स्थिती नसेल तर विद्यार्थ्यांना त्यांच्या सोयीप्रमाणे शिक्षण घेता न आल्यास विद्यार्थी चुकीचा निर्णय त्या ठिकाणी घेऊन पालकांचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी वेठीस धरलं जातं आणि पालकांना त्याचा त्रास त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या पुढील काळामध्ये आपली गुणवत्ता, आपली आर्थिक परिस्थिती या सगळ्यांचा समतोल सा राखून, आपल्या कुटुंबाची परिस्थिती या सगळ्या गोष्टी समतोल राखून या पुढच्या काळामध्ये शिक्षणाबाबत योग्य तो निर्णय घेतला पाहिजे, अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी शिक्षक वर्गाकडून आणि शिक्षकाच्या एक शिक्षक म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एक पालकाची <clears throat> जी अपेक्षा आहे ती पण अशाच प्रकारची असते की विद्यार्थ्यांनी पालकांना समजून घेतलं पाहिजे. आर्थिक परिस्थिती पाहून शिक्षणाबाबत कोणताही टोकाचा निर्णय न घेता एक सकारात्मक कौटुंबिक सगळा विचार करून निर्णय घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारची अंमलबजावणी मुलींच्या बाबतीमध्ये जे शासनाने धोरण स्वीकारले आहे शंभर टक्के या विद्यार्थ्यांना मुलींना मोफत शिक्षण देण्याचं, त्याबाबत तातडीने अंमलबजावणी या संदर्भाने झाली पाहिजे.
Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.